कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुकडी झळाळी कारुण्य सिंधू बहु दुःख हरी तुझ वीण शंभू मज कोण तारी. श्री सिद्धेश्वर प्रासादिक दिंडी कोऱ्हाळे बुद्रुक बारामती तालुका पंचक्रोशी या भागातून आपल्या स- सिद्धेश्वर दिंडीचं प्रस्थान काल आळंदी येथून अ, अ, पंढरपूरच्या दिशेने अ, च- झालेलं आहे. का काल रात्री अ, चऱ्होली या ठिकाणी अ, मुक्काम होता आणि आज सकाळची अ, भोजनाची पंगत अ, आपले सतीश भाऊ वाळके, अ, the- the- Dighi येथील अ, आपले अ, अजय भाऊ परांडे यांच्या इथं आजची दुपारच्या भोजनाची व्यवस्था अतिशय उत्तम प्रकारे ही अ, मंडळी वारकऱ्यांची सेवा अ, करतात. गेली एक नऊ वर्ष आम्ही या अ, ब- ब- अजय भाऊ आणि सतीश भाऊ वाळकेंच्या इथं आम्ही येतो. अतिशय अ, वारकऱ्यांची सेवा निष्ठेने करतात. आता हे या ठिकाणचं भोजन करून आम्ही पुढं पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. आजचा मुक्काम पुणे येथे आहे.
पंढरी शेजारी आल्यानो संसारा दिनाचा सोहिरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी कृपाळू तातडी उतावीळ. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्व माऊली महावैष्णव श्री ज्ञानोबा यांचा पालखी प्रस्थान सोहळा अनेक वर्षापासून अनेक वारकऱ्यांच्या भव्य दिवे निवेदनातून, मार्गदर्शनातून, योगदानातून, सहकार्यातून हा संपन्न होणारा ज्ञानयज्ञ भक्ती शक्ती संगम. या संगमामध्ये सगळ्यांनीच ज्ञानोबा तुकोबाच्या भज भजनामध्ये दंग होऊन आपल्या जीवनाची खरी सार्थकता कशामध्ये आहे ते बघण्यासाठी हा मराठवाड्यातील समाज असेल, प्रत्येक प्रांतातील समाज असेल, सर्वांनी इथे एकत्रित येऊन हा या दिंडी सोहळ्याचा आनंद लुटतोय. ज्ञानोबा तुकोबाच्या भजनामध्ये ऊन वारा पाऊस सोडून आपल्या देहावर उदास होऊन विठ्ठल नामाच्या चिंतनामध्ये ज्ञानोबा तुकोबाच्या गजरामध्ये ही वारी संपूर्ण करतोय. म्हणून ज्ञानोबाराय त्यांना चालण्यात बळ द्यावं, भजन करण्यात बळ द्यावं व त्यांची उत्तम व्यवस्था करू अशी ज्ञानोबारायांच्या चरणी आम्ही सगळ्यांनी प्रार्थना करू. श्री सिद्धेश्वर प्रासादिक दिंडी कोऱ्हाळे बुद्रुक यांच्या वतीने सर्वच वारकऱ्यांचं हार्दिक अभिनंदन, स्वागत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. श्री सिद्धेश्वर महाराज दिंडी अ, आपल्या इकडे अ, बारामती तालुक्यातले दरवर्षी सालाबादप्रमाणे इथे येतात आणि आम्हाला सर्वांना वाळके, त्याच्यानंतर आमचे मित्र अजय परांडे, आमचे पाहुणे राजेंद्र कुराडे या सर्वांना आम्हाला चांगली संधी मिळते त्यांची सेवा करण्याची. आणि माऊलींचरणी हीच प्रार्थना आहे की दरवर्षी त्यांनी आमच्याकडं प्रसादाचा लाभ घ्यावा आणि आम्हाला संधी द्यावी की काहीतरी आम आमच्याकडनंही काहीतरी पुण्य घडावं, याच्यासाठी त्यांनी आम्हाला दरवर्षी संधी द्यावी हीच त्यांना नम्र विनंती. आणि पुढील वाटचालीस सर्वांना, सर्व दिंडी प्रमुख असतील, सर्व वारकरी भक्तांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
श्री सिद्धेश्वर दिंडी सोहळा कोऱ्हाळे बुद्रुक या ठिकाणी न्यारीची पंगत उरकून आता पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. पुण्याचा सायंकाळचा मुक्काम श्री सिद्धेश्वर वृद्धेश्वर मंदिरामध्ये आहे. आज वरुणराजा प्रसन्न झालाय वारकऱ्यांच्यावर. एक समुद्राला जसं उधाण येतं तसं वारकऱ्यांच्या आनंदाला भजन आणि भोजनाने आनंद प्राप्त झाला आहे आणि एक मोठी ऊर्जा घेऊन पुण्याच्या दिशेने आज आमचा दिंडी सोहळा मार्गस्थ होत आहे. सगळा आनंदी आनंद आहे. असाच आनंद माऊलींनी आम्हा सर्व वारकऱ्यांना द्यावा हीच माऊलींच्या चरणी आणि पांडुरंग परमात्म्याच्या चरणी नम्रपणे आम्ही सर्व वारकरी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हर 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 रामकृष्ण हरी.
महादेव, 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 रामकृष्ण हरी.
अ, मी संगीता जयवंत खोमने. सुरुवातीला रामकृष्ण हरी. अ, आम माझं आता पहिलंच वर्ष आहे माऊलींच्या पालखीबरोबर जायचं. खूप छान योगायोग आला. दिंडीचे जे अ, दिंडी चा चालक आहेत त्यांची माझी माझी भेट झाली आणि आम्ही आता माऊलींच्या पालखीबरोबर अ, चालत आहोत. आम्ही आता सध्या दिघीमध्ये आहोत आणि जो पहिला जो अवघड टप्पा असतो तो मी अर्धा अर्धा तर पार केलेला आहे. त्यामुळे इथून आम्ही पंढरपूरपर्यंत जाणार हे अगदी अ, खात्री आहे. तसेच आम्ही माझ्याबरोबर माझ्या गावातीलच दिंडी आहे, त्या माझ्या गावातील सहकाऱ्यांबरोबर माझ्या पुण्यातल्या मैत्रिणी आहेत. आतापर्यंतचा प्रवास खूप छान झाला. धन्यवाद.
रामकृष्ण माऊली, रामकृष्ण हरी माऊली. मी राधिका मेहरुणकर पुण्यावरून आलेली आहे. माझी ही पहिलीच वेळ आहे वारीची आणि वारीचा अनुभव आत्तापासून सुरुवात आहे तर खूप छान येत आहे. धन्यवाद.
मी नेहा कुलकर्णी हडपसरून आले. माझी खूप इच्छाशक्ती होती की माझी मला पायवारी करायची आणि त्या ह्यांना योगायोग आला, त्यामुळे मला खूप आनंद वाटत आहे. आणि काल प्रदक्षिणा, नगर प्रदक्षिणा करताना खूप पाऊस होता, तरी आम्ही इतक्या आनंदाने सर्वांनी नगर प्रदक्षिणा करून माऊलींचं दर्शन झालं, त्यामुळे खूप आनंद वाटत आहे. धन्यवाद.
मी संगीता भगवान ढगे छत्रपती संभाजीनगरवरनं आली आहे. माझ्या मैत्रिणी पुण्यात आहेत आणि त्याच्यामुळे मी पुण्यातनं प्रवास करत आहे हा दिंडीचा आणि आजपर्यंतचा प्रवास खूप सुखकर झालेला आहे.
तर आपण पाहतोय की आपल्या कोऱ्हाळे बुद्रुकच्या दिंडीला पुन्हा एकदा मी आता भेट दिली आणि आपल्या गावकऱ्यांना सगळ्यांना भेटलेलो आहे. खूप छान वाटलं मला. हे आपल्या सगळ्या मामाच्या गावातली माझ्या दिंडी ही आपल्या कोऱ्हाळे बुद्रुकची. समोर पाहता हे सगळे आपल्या गावातील मंडळी आहेत, लोक आहेत. खूप छान वाटतं. वारीतला अनुभव हा घ्यायला पाहिजे. नक्कीच मी एक निश्चय देखील केला आहे की पुढील वर्षी वारीमध्ये आपल्याला आपल्याच गावच्या मामाच्या गावच्या दिंडीमध्ये सहभागी व्हायचा आणि एक माऊलींच्या पालखीसोबत प्रवास करायचा. खूप छान असं आमच्या गावातली दिंडीचं मी स्वागत आमच्या दिघी या ठिकाणी आल्यानंतर केलेलं आहे आणि खूप मस्त वाटतं. दरवर्षी मी इथं ज्यावेळेस येतो आणि भेटतो गावच्या दिंडीला, एक वेगळीच ऊर्जा येते.
आणि ही दिंडी दिघी या ठिकाणी दरवर्षी कमलराज सोसायटीमध्ये असते आणि खूप मस्त असं वातावरण या ठिकाणी असतं. आज सकाळ धरून पाऊस चालू आहे, तुम्ही पाहताय बाहेर गर्दी जशी दरवर्षी असते तशी तुम्हाला ह्या वर्षी थोडीशी गर्दी कमी होताना दिसते. दोन मिनिटं बाकी. नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माझ्या पाठीमागे पाहते आपल्या कोऱ्हाळे बुद्रुकची दिंडी आलेली आणि त्यांचं आताच थोड्या वेळापूर्वी मी स्वागत केलंय. समोर पाहताय फुगडीच्या तालावरती ठेका धरताना आपले गावकरी आणि खूप मस्त कमलराज सोसायटीच्या या ठिकाणी आपले ही गाव गावातील दिंडी आलेली असते. समोर पाहताय आणि हा जो उत्साह आहे हाच इथून पुढे पंढरपूर पर्यंत असाच आपल्याला दिसतो. खूप छान वाटलं आज आपल्या गावातील सगळ्या ग्रामस्थांना भेटून. समोर पाहताय आपल्या कोऱ्हाळे बुद्रुकच्या दिंडीचं दिघी या ठिकाणी आगमन झालेले आहे आणि मी आपल्या सगळ्या गावातील लोकांना आता भेटलो आणि खूप छान असं सगळ्यांसोबत आता भेट झाल्यानंतर दर्शन घडले.
हाती पताका घेऊन बारी
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्या.
समोर पाहताय संगीता मावशी फुगडी खेळत असताना, त्यांचं यंदाचं पहिलंच वर्ष आहे. आता त्यांच्यासोबत बोलत असताना लक्षात आलं, खूप छान अशाच पद्धतीचा हा आनंदाचा सोहळा आजपासून चालू झालेला आहे.
कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म.
समोर पाहताय आपल्या कोऱ्हाळे बुद्रुकची दिंडी ही पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होते. नेहमीप्रमाणे मी आपल्या गावातील सगळ्यांना भेटलो, छान सगळ्यांसोबत गप्पा झाल्या. गावातील अनेक लोक या दिंडीच्या माध्यमातून आता आपल्याला जोडत आहेत असं सगळ्यांकडून समजलं. कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
होय.
हा.
आता दिघीमध्ये आले तुम्ही, म्हणजे आता पाय वगैरे दुखतात का? काल तिकडून सुरुवात झाली.
पाय दुखत नाही तर काय नाही, तर नऊ वर्ष बारा वर्ष झालं मी तू वारी करते हांडा घेऊन.
छान. हो हो, भारी, मस्त. तुमचं नाव सांगा की पूर्ण.
सिंधू रामचंद्र आडागळे,
ओके. राहिला कुठे तिथं?
कोऱ्हाळे बुद्रुक
कोराळ्यात कुठल्या वस्तीवरती?
गावात.
गावात. नक्की. त्यांनी आता सांगितल्याप्रमाणे लक्षात घ्या, वारीचा अनुभव प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. ठीक आहे.
एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारीच्या आगमनासाठी. जसा आला होता वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी. इंद्रायणीच्या काठापासून ते चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत तू असतोस आमच्यासोबत नाचून धुंद झालेलं पाहण्यासाठी. स्वतःच्या कामाला पांडुरंग मानणारे काही थकलेले भेगाळलेले देह असतील तिथून तुझ्या वारीचा सोहळा अनुभवतात. कारण कारण तुझे काही मधुकरी ते काम आमच्यासाठी करतात, तुझे दूत म्हणून.
समोर पाहताय आपल्या कोऱ्हाळे बुद्रुकमधली दिंडी ही दिघीमध्ये पोहोचलेली आणि आता निघाली पंढरपूरच्या दिशेने.
त्यांचा अट्टहास पूर्ण झाला. फेसबुक दिंडी,
हे समोर पाहताय आपले सगळे कोऱ्हाळे बुद्रुकमधील प्रत्येक वाडी वस्तीमधील ही लोक आहेत आणि ह्यांना पाहिल्यावरती खूप मला देखील आनंद होतो.
फेसबुक दिंडी, माझ्या गाभारी माझी पंढरी.
दरवर्षी मी राहायला दिघीला असल्यामुळे मी दरवर्षी सगळ्यांना भेटत असतो आणि ह्या माऊलींना भेटल्यावरती आनंद काय होतो मी तुम्हाला शब्दात देखील वर्णन करून सांगू शकत नाही. खूप छान. आता पालखी थोडीच पाठीमागे, थोड्या वेळामध्ये पालखीचं आमच्या दिघीमध्ये स्वागत होईल, परंतु त्याच्या पुढे आपल्या कोऱ्हाळे बुद्रुकची ही श्री सिद्धेश्वर दिंडी असते. समोर पाहताय समोर पाहताय आमच्या दिघीतल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या शेजारी आता आपल्या पालखीचं आगमन झालेलं आहे. या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरील आनंद बघितल्यावरती खरंच त्याच्या घरापर्यंत हा व्हिडिओ पोहोचल्यावरती काय भावना असतील मी तुम्हाला शब्दात देखील सांगू शकत नाही. आता पाहता पाहता दिघीच्या शेवटच्या टोकापर्यंत आपल्या दिंडीसोबत मी चालत आलो आणि आपल्या सगळ्या दिंडीतल्या लोकांना आता मी टाटा करणार आहे.
पंढरीस मी जाईन बाळा चंद्रभागे तीरी, तुझी वाट मी पाहीन.
खूप छान
बाळा चंद्रभागे तीरी, तुझी वाट मी पाहीन.
वारीतला आणि दिंडीतला अनुभव आहे. खूप मस्त वाटतं दरवर्षी आपल्या गावातील लोकांना भेटल्यावरती.
झालो तुझ्या राऊळी, भक्तिमय झालो तुझ्या राऊळी, दर्शन दे देवा तुझ्या वारी मंदी. चालली चालली दिंडी चालली, विठुरायाच्या नगरी चालली, चालली दिंडी चालली, विठुरायाच्या नगरी चालली. खांदी पताका घेऊनी वारी,
बघा निघाली निघाली, सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी, वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन योगे योगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी,
आताच पाहताय तुम्ही पालखी आपल्या दिघी बुद्रुकमध्ये.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.